इमारत बांधकाम कामगारांच्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात अधिकारी छळ करत असून त्यांना कुठल्याही शासनाच्या सुविधा मिळू देत नसल्यामुळे त्यांची त्वरित चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी इमारत बांधकाम मजुरांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भव्य मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कामगार संघटनेच्या या मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकाऱ्यांना भेटून कर्मचाऱ्यांची त्वरित चौकशी करा आणि आम्हाला न्याय द्या अशा मागणीचे निवेदन कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून दुपारी बारा वाजता मोर्चा काढला कलेक्टर ऑफिसवर. त्यामध्ये प्रामुख्याने बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या आमच्या मागण्या आहेत आणि घरेलू कामगारांच्या देखील मागण्या आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेल्या आहेत. ह्यामध्ये नांदेड सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये एक नोंदणी अधिकारी म्हणून एक सात आठ महिन्यापूर्वी शेख यास्मिन मॅडम रुजू झालेले आहेत आणि त्यांचं कर कृत्य जे आहे ते जरा बेकायदेशीर आहे असं आम्हाला वाटतं आणि त्या अनुषंगाने आम्ही मागण्या त्यांच्या विकास आयुक्तांकडे आणि आकाश फुंडकर जे मिनिस्टर आहेत, लेबर मिनिस्टर, त्यांच्याकडे देखील केलेले आहेत. तर जे ज्यांच्याकडं लेबर कार्ड आहेत किंवा ज्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना भांडे संच किंवा साहित्य किट हे देणं कायदा आहे, परंतु नांदेड लेबर कमिशनर कार्यालयामार्फत ते त्यांना देण्यात आलेलं नाही. नूतनीकरण करून घेण्यात येत नाही. नोडल एजन्सी म्हणून महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेचे जे ग्रामसेवक वगैरे असतात ग्रामीण भागामध्ये, त्यांनी दिलेले नव्वद दिवसाच्या कामाच्या प्रमाणपत्रावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि नोंदणी झालेल्या कामगारांना ते रिजेक्ट करत आहेत. हे म्हणजे अत्यंत हुकुमशाही चालू आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो सी I T यूच्या वतीने. आणि आता आमचे माननीय महेश वडदकर साहेबांसोबत चर्चा झाली, त्यांनी सर्व मुद्दे नोंद करून घेतलेले, नोटेड करून घेतलेले आहेत आणि लवकरच चार आठ दिवसामध्ये ए सी एल आणि नोंदणी अधिकाऱ्यांना सर्वांना जे कामगार अधिकारी म्हणून काम करतात त्या सर्वांसोबत आमची सी I T यूची आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटना आमची जी सहकारी संघटना आहे, जे वसीम भाई आमचे सचिव आहेत त्या संघटनेचे, यांची मिटिंग लावणार आहेत. आणि जर समजा या चार आठ दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाहीत तर येत्या नऊ जुलै रोजी देशव्यापी संपाच्या निमित्तानं आम्ही हजारोचा मोर्चा करणार आहोत आणि ते परिणाम त्याचे लेबर ऑफिसर होतील. गरज पडली तर हजार एक लोक आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहोत कामगारांना घेऊन लेबर ऑफिस. धन्यवाद.
अब्दुल वसीम है, प्रगति महिला पुरुष बांधकाम मजदूर संघटना का सचिव हूँ. मैं रहने वाला खुदबे नगर चौरस्ता देगलूर नाका नांदेड़ का हूँ. मैं जो है तो एक संगठना के बेस पे मैं काम करता हूँ वर्कर के लिए. आज मैं दो हज़ार सत्रह से काम करता हूँ और मैं दो हज़ार इक्कीस में जो है तो संगठना का रजिस्ट्रेशन करा था. आज मुझे पहली बार जो है तो ये देखने में आया पाँच छः सात महीने पहले कि ऐसा भी होता है कि दो साल पुराना, तीन साल पुराना जो है तो वर्कर वो वर्कर ही नहीं है और ये वर्कर जो है तो कामगार नहीं है, बोका, बोकस कामगार है, ये तूने सर्टिफिकेट बोकस लगाया, ये तूने कितने पैसे दे के लगाया, इसको कॉल करके डराया जा रहा है लेबर ऑफिस से कि हम तेरे ऊपर एफ I R कर देंगे। वो कुछ ऐसे वर्कर भी है जो हार्ट पेशेंट भी है, वो वर्करों को कॉल करके बोले कि हम तेरे को जो है तो एफ I R कर देंगे, और उसको बाज़ाब्ता लिख के बोले कि तू जो है तो लिख के दे, हम कामगार नहीं है बोलकर बोले। हमने जो है तो यहाँ कलेक्टर साहब के पास निवेदन दिए वाला है। अगर ये चार पाँच दिन में अगर ये नहीं हुआ तो हम जो है तो लेबर ऑफिस के सामने एक धरना आंदोलन भी करेंगे और बड़े तादाद में जो है तो हम बताएंगे इंशाल्लाह। जो है तो ज्यादा से ज्यादा लोग जो वर्कर है हमारे वो सब आएंगे इंशाल्लाह।
लेबर ऑफिसर की क्या वजह है ऐसा स्वभाव बदल?
वो लेबर, लेबर ऑफिस की मनमानी कर रहे हैं उन्होंने, दूसरा कुछ भी नहीं है कि मतलब उनका एक मेरा ऐसा मानना है कि उनको आमदार के इलेक्शन को खड़े रहना है। उन्होंने सोच रहे कि भाई जो है तो पूरे मेरे पास वर्कर आना और मैं उनसे अटैच में रहना और मैं जो है तो ज्यादा से ज्यादा वोटों से जीत के आना। अब उनका बोलना ये है। दूसरी बात ये है कि बी जे पी वाले और शिवसेना वाले मेरे को काम नहीं करने दे रहे। भाई इन्होंने काम जो है तो सात महीने में तीन फॉर्म अप्रूवल करे और तीन सौ चार सौ फॉर्म जो है तो रिन्यूअल अप्रूवल करे। अब मेरे को ये बताओ कि कौन सी पार्टी है जो काम नहीं करने देंगी, जबकि सी एम खुद जो है तो बी जे पी का है।
मालेगाव तालुक्यातील करुणेश्वर महादेव संस्थान येथून पंढरपूरसाठी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी सीतारामजी काटेकर, महादेव दादा लांडकर, कृष्णा मुंडे आणि संजय जोशी यांच्यातर्फे अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. या पालखीत सुमारे एकशे नऊ स्त्री आणि पुरुषांचा सहभाग असून या वारकऱ्यांची संख्या दरवर्षी वाढतच चालली असल्याने ही आनंदाची बाब ठरली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
व्यवस्था करता नाश्ता पाण्याची?
जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी शहरातील अतिक्रमण हटवले. या अतिक्रमण होणाऱ्या व्यक्तींपैकी अरुण तायडे हे शंभर टक्के दिव्यांग व्यक्ती आहेत. विशेष म्हणजे दिव्यांग अरुण तायडे यांच्या कुडाच्या घराला फक्त दरवाजा लावण्यापुरती भिंत आहे. दोन मूकबधीर मुलं आणि पत्नी यांच्यासह घरात राहत होते आणि अतिशय हालाकीच्या परिस्थितीत ते दिवस काढत होते. अगदी छोट्याशा जागेत त्यांनी पान टपरी लावली असताना पण मालेगाव नगरपंचायतीने काही दिवसांपूर्वी अतिक्रमण काढले आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणली. दिव्यांगांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनेअंतर्गत अरुण तायडे या दिव्यांगाला मालेगाव नगरपंचायतीतर्फे दहा बाय दहाचा गाळा निर्माण करून द्यावा आणि निष्पाप दिव्यांगांची समस्या कायमची मिटवावी अशी मागणी येथील सुजाण नागरिकांनी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
अरुण रामभाऊ तायडे, राहणार मालेगाव, जिल्हा वाशिम, तालुका मालेगाव.
बर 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 हे काय अतिक्रमण हे काढलं तर मग आता याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
तर अं, माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला मी दोन्ही पायानं अपंग हो आणि माझी पत्नी सुद्धा अपंग आहे, मूकबधीर आहे, शंभर टक्के अपंग आहे. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा.
त्याचं उदरनिर्वाह करण्यासाठी मी पानठेला टाकलेला आहे. या पानठेल्याच्या माथं माझं सर्व कुटुंब मी या पानठेल्यावर जगवत आहे आणि या अतिक्रम काढल्यामुळं या मला कोणतंच मजुरी किंवा काही दुसरी आवक कोणती नाही आणि मला दुसरं कोणतंही काम होत नाही.
आवक दुसरी कोणती नाही.
त्यामुळं मला जेणेकरून शासनानं, नगर परिषदनं किंवा कलेक्टर ऑफिसनं, तहसीलदारानं मला दहा बाय दहाची जागा देण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती त्यांना.
रिसोड तालुक्यातील नावलीच्या ऋषिकेश गजानन बाजड आणि मसला पेन येथील उत्कर्ष दूधमल या दोन सुपुत्रांनी अग्निवीरमध्ये स्थान मिळवले असून त्यांच्या या कामगिरीमुळे रिसोड नगरीच्या शिरपेचामध्ये राष्ट्रभक्तीच्या मानाचा तुरा खोवला गेलाय. या दोघांची अग्निवीरमध्ये निवड झाल्याने वाशिम जिल्ह्यातील युवकांना प्रेरणा मिळेल आणि ते देखील देशसेवेसाठी स्वतःला झोकून देतील यात तिळमात्र शंका नाही. हे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे या दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद स्पष्ट झळकत होता. आपली मुले देशसेवा करणार असल्याने आई वडील आणि परिवार देखील अतिशय आनंदी झाले असून या सर्वांची छाती अभिमानाने फुलून गेली आहे. येणाऱ्या काही दिवसातच हे अग्निवीर जवान देशसेवेत रुजू होणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. महायुती सरकारने केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करा यासाठी किनवट माहूर तालुकाभरातून शेतकऱ्यांसह उपविभागीय कार्यालयावर संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराटे यांच्या नेतृत्वात विराट बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. या बैलगाडी मोर्चाने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये असे आश्वासनाची खैरात महायुतीने केली होती. पण जनतेला दिलेली आश्वासने महायुती सरकारने पूर्ण केली नाहीत, म्हणून क्या हुआ तेरा वादा अशा घोषणा देत उबाठा शिवसेनेच्या वतीने बैलगाडी मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख अनिल रुनवाल, किनवट तालुका प्रमुख मारुती दिवसे, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी.
जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा आयोजित केलेला आणि त्याचं नेतृत्व ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे डॅशिंग जिल्हा प्रमुख आदरणीय ज्योतिबादादा खराटे, उपजिल्हा प्रमुख आदरणीय अनिलजी रोनवाल, तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, उमेश जाधव, उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे जिल्हाधिकारी यशदादा खराटे, उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण सकाळपासून गोंडराजे मैदानावरून या मोर्चामध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. मी किनवटमध्ये येत असताना एक बोर्ड वाचला. किनवटमध्ये आल्यानंतर त्या बोर्डवर लिहिलं होतं की देवा भाऊ आपले आभार. मी मनात विचार केला, बोर्ड तर भाजपवाल्यांनी लावलाय, देवा भाऊचे आभार मानतायत, पण देवा भाऊ तुम्ही बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याला देणार होतात, त्याचं काय झालं? म्हणून या बहिणींनी तुम्हाला भाऊ म्हणायचं की काय म्हणायचं, यापुढे बहिणींना आता विचार करावा लागणार आहे.
की जो गवर्नमेंट है, बीजेपी गवर्नमेंट, ये गवर्नमेंट ने चुनाव में हम काश्तकारों का पूरा कर्जा माफ़ करेंगे, काश्तकारों को बिजली देंगे, बिजली का बिल यहाँ पे माफ़ करेंगे, हमारी लाड़की बहन को इक्कीस रुपये देंगे और यहाँ का चिमटा धरण है, ऐसे कई सवाल जो पांदन रस्ते हैं हरे गांव में, घर घर जल, ऐसे बहुत बड़े बड़े ख्वाबा यहाँ गवर्नमेंट में बताए थे, लेकिन उसकी कोई अमल बजानी नहीं है. इसलिए आज का ये क्या हुआ तेरा वादा, ये काश्तकारों की तरफ से, हमारी पार्टी की तरफ से यहाँ ठिकानी यह मोर्चा निकालने वाला है.
ये ये मांगे अगर पूरी नहीं
आगे क्या रणनीति है?
आगे की रणनीति, ये तो बैलगाड़ी मोर्चा है किसानों का, हम किसानों के साथ डिस्कस करेंगे और रुमना मोर्चा निकालेंगे, रुमना मोर्चा किसानों का.
तो क्या?
ये आंदोलन यहाँ से तीव्र होते ही जाएगा. इसलिए ये गवर्नमेंट को आपके माध्यम से हम विनती करते हैं कि जो भी घोषणा आपने की थी वो घोषणा की तुरंत अमल बजावनी की जाए.
तेलंगणा राज्यात सीमेलगत असलेल्या अप्पाराव पेठे येथे दुर्दैवी घटना घडली असून दिनांक बारा जून रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास शेतातील कामे आटपून घराकडे येत असताना अचानक ओढ्याला पूर आल्याने बैलगाडीसह शेतकऱ्यांचे कुटुंब नदीपात्रात वाहून गेले. या बैलगाडीतील तिघे जण बचावले असून पण पाच वर्षीय बालक अविल गजेंद्र घुमुल याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलीस पाटील यांनी इस्लामपूर पोलीस स्थानकात कळवल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले या प्रकरणाचा तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. आज नागपूरमधील सेंटर पॉइंट हॉटेल येथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने Patrakar Parishad आयोजित करण्यात आली. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन समिती अध्यक्ष आमदार संदीप जोशी यांच्या अध्यक्षतेखाली ही Patrakar Parishad घेण्यात आली. त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यासाठी भारताच्या अनेक राज्यांमधून अनेक कुस्तीगीर भाग घेण्यासाठी येणार आहेत.
तसेच स्पर्धेतील विजेता संघ पाच ते तेरा जुलै दरम्यान किर्गिस्तान येथे होणाऱ्या आशियाई स्पर्धेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करेल. तसेच बावीस जून रोजी बक्षीस समारंभाला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे मान्यवर स्पर्धेला भेट देतील, असे देखील या पत्रकार परिषदेत नमूद करण्यात आले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
कुस्तीचं स्पर्धा ठेवण्यात आली आहे नागपुरात. अ, कुठली कुठली स्पर्धा आहे, ओपन आहे की काय आहे, काय सांगा?
कुस्तीचा महासंग्राम माननीय मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा अंडर फिफ्टीन हे नागपूर शहरात पहिल्यांदा ऑर्गनाईज होत आहे. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे. याच्यामध्ये देशातले एकंदरीत पंचवीस संघ हे सहभागी होणार आहेत आणि मला आनंद आहे, अभिमान आहे की महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेने ही स्पर्धा नागपूर शहराला दिलेली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून नागपूर शहरातले पैलवान ही स्पर्धा बघतील, नागपूर शहरातले तरुण मुलं, लहान विद्यार्थी ही स्पर्धा बघतील, देशातले पैलवान बघतील आणि यानंतर या स्पर्धेमधून आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता टीम सिलेक्शन देखील नागपूर शहरात होणार आहे. मला असं वाटतं की हा आमच्याकरता, नागपूरकरांकरता इतर अनेक स्पर्धांसोबत एक गौरवाचा क्षण आहे, ज्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, अनेक खेळाडूंना प्रोत्साहन या स्पर्धेच्या निमित्ताने मिळणार आहे.
अ, कुठल्या कुठल्या स्टेटचे खेळाडू येणार आहे, त्यांची व्यवस्था काय राहणार आहे आणि कशी का स्पर्धेचं व्यवस्था राहणार आहे, काय सांगा?
यांच्यामध्ये पंचवीस राज्यातून पंचवीस वेगवेगळ्या तीस वेगवेगळ्या गटामध्ये खेळाडू येणार आहे. यांची व्यवस्था नागपूर शहरातला आमदार निवास असेल, नागभवन असेल, राजभवनचे काही सूट्स असतील त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. हजार ते बाराशेच्या वरती खेळाडू राहतील. त्याचप्रमाणे यामध्ये नऊशे पंच जवळपास उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
याच्यामध्ये मेडिकल फॅसिलिटी काय ठेवण्यात आली आहे, मेडिकलचं काय स्वरूप राहील त्यामध्ये?
आम्ही मेडिकल जेवढे राहणार आहे, मेडिकलची आम्ही संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. गरज पडली तर डॉक्टरांची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करतोय.
अ, याच्यामध्ये कुठल्या खेळाडूला अ, जास्त इंजुर्ड झाला त्यासाठी काही मेडिकल वगैरे काही ठेवण्यात आलेलं आहे का?
ते सर्व करतोय आम्ही, पण मेडिक्लेम वगैरे कुठे राहत नाही. त्यांची त्यावेळेची जी काय गरज असेल ती आम्ही डॉक्टरांच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. धन्यवाद. राहुल गांधी भी वही बात कर रहे हैं. हमारे विदर्भ के विजूभाऊ वडेट्टीवार जो उनके विरोधी पक्ष नेता है वो भी वही बात कर रहे हैं और अभी नाना भाऊ भी वही बात कर रहे हैं. अरे कम से कम इस देश के सैन्य के ऊपर, इस देश के सैनिकों के ऊपर अभिमान हमने व्यक्त करना चाहिए. हमने उनकी जो ताकत है उसके ऊपर भरोसा रखना चाहिए. भारतीय जनता पार्टी का विरोध करना है निश्चित रूप से करिए, पर इस देश का सैनिक जिन्होंने अंदर तक घुसकर नौ सेंटर टेररिस्टों के तबाह किए, वहां पे आप इस तरीके से बोल रहे हैं. मुझे शर्म आती है नाना भाऊ, आपके बुद्धि की, आपके विचारों की और आपके विदर्भवासी होने की मुझे निश्चित रूप से शर्म आती है कि आप भी वही बातें करने लगे हो जो बातें आपके शीर्षस्थ नेता करते हैं. हे नाव जे आहे ते मुख्यमंत्री चषक अंडर फिफ्टीन राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा असं नाव दिलेलं आहे. याला उद्घाटनाला भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय संजय कुमार सिंग यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राज्याचे सन्माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहे. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांचं अजूनपर्यंत स्वीकृती यायची आहे, ती आल्यानंतर त्यांच्याबद्दल देखील आम्ही निश्चित आपल्याला कळवू. ही जी कुस्ती स्पर्धा आहे ही फ्रीस्टाईल कुस्ती वजन गट अडतीस, एक्केचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर व पंच्याऐंशी या वजन गटामध्ये आहे. त्याचप्रमाणे ग्रीको रोमन कुस्ती जी आहे ती अडतीस, एक्केचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी. तसेच यामध्ये मुलींची जी स्पर्धा आहे ती तेहतीस, छत्तीस, एकोणचाळीस, बेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, चौपन्न, अठ्ठावन्न, बासष्ट आणि सहासष्ट या वजन गटात होणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाशी संलग्न असलेले पंचवीस राज्य या ठिकाणी येणार आहे. जवळपास बाराशे ते पंधराशे पर्यंत पैलवान याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही नागपूर शहरात करतो आहे. नऊशे पंच यामध्ये येणार आहेत, त्यांची देखील व्यवस्था नागपूर शहरामध्ये अत्यंत चांगली व्यवस्था, नागपूर शहरा शहर ज्याच्याकरता ख्यातीप्राप्त आहे की आम्ही आमच्याकडे क्रीडा महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी, योगेशजी आपल्याला सांगतो की पहिल्या दिवशी क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही एक ते पाच दिवस साडेचार हजार खेळाडूंची व्यवस्था करतो, राहायची, खायची, प्यायची सर्व. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. नागपूर.
नागपूर शहर काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या गैरप्रकार विरोधात गुरुवार दिनांक बारा जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नागपूर येथील आकाशवाणी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य विशाल मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेमुळे या मोर्चाला स्थगिती देण्यात आली आणि दोन मिनिटं मौन धारण करण्यात आले, असे माजी काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांनी सांगितले. या परिषदेला माजी खासदार, माजी मंत्री, आमदार, माजी आमदार, प्रदेश सेल प्रमुख, प्रदेश पदाधिकारी यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रामुख्याने उपस्थिती लावली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रांनो मित्रांनो आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुका निष्पक्ष नाही झाल्या आणि म्हणून निवडणूक आयोगाच्या विरोधात मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आले होतं. परंतु अहमदाबादमध्ये जी दुर्दैवी घटना घडली, प्लेन क्रॅश झाला आणि त्यामध्ये जवळपास दोनशेच्या जवळपास लोकांच्या जीवाची हानी झाली आणि अशा वेळेस आपण मोर्चा न काढता त्यांच्या दुःखात सहभागी होणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे सुद्धा तीन दिवस दुखवटा जाहीर केलेला आहे आणि म्हणून आजचा हा मोर्चा आपण रद्द केलेला आहे. मोर्चाची तारीख नव्यानं प्रदेश काँग्रेस कमिटी आपल्याला कळवेल आणि त्या तारखेला आपण आपला मोर्चा काढू. आज या ठिकाणी आपण सर्व मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पित करू आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता करू. तर मी सर्वांना विनंती करेल की आपण मौन धारण करून सर्व मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पित करू.
कासा ग्रामपंचायत सभागृहात माजी राज्यमंत्री आणि समाज कल्याण सभापती मनीषाताई निमकर यांच्या पुढाकारातून शासकीय दाखला शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात जात जमाती प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र यांसारखी आवश्यक कागदपत्रे मिळण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शिबिरात एकूण ऐंशी नागरिकांनी दाखले मिळवण्यासाठी अर्ज केला असून हे सर्व काम एकाच ठिकाणी कमी वेळात झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. लोकांची धावपळ कमी व्हावी, कमी खर्चात आणि जवळच त्यांचे काम व्हावे त्यासाठी तहसीलदारांना विनंती करून हे शिबिर आयोजित केले. दाखल्यांची गरज शाळा आणि इतर शासकीय कामांमध्ये भासतच असते, त्यामुळे कासा आणि चिंचणी येथे उपक्रम राबविले गेले. त्याबाबत मनीषाताई निमकर यांनी तहसीलदार व त्यांच्या टीमचे आभार मानले. या शिबिरास मंडळ अधिकारी देविदास चौरे, तलाठी किरण जोगदंड, आशा बोबा, कांचन गायकवाड यांसह सामाजिक कार्यकर्ते समशेर मनेशिया यांचीही उपस्थिती लाभली. अशी शिबिरे पुन्हा पुन्हा व्हावीत अशी अपेक्षा लाभार्थी करत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांनी. गुरुवार दिनांक बारा जून रोजी अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेने बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबाप्रती शोक म्हणून बच्चूभाऊ कडू व पाठिंबा देणाऱ्या सर्व नेते, सामाजिक संघटना आणि आंदोलनकारांच्या निर्देशानुसार दिनांक चौदा जूनचे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाच्या एकत्रित निर्णयानुसार हे आंदोलन एक दिवस पुढे ढकलून पंधरा जून रोजी करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी असे आवाहन प्रहार अमरावती मोझरी यांच्यातर्फे करण्यात आले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
बच्चूभाऊ आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत आणि सरकार कुठलीही दखल घेत नाहीत, म्हणून आपण चौदा तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती. परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण चौदाचा राज्यव्यापी चक्काजाम हा पंधरा जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं पंधरा जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
रेल्वे मंत्रालयाच्या I R C T C आणि महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने भारत गौरव पर्यटन ट्रेन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज सर्किट टूर हा विशेष उपक्रम सुरू झाला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली वारसाला मानवंदना देणारा हा उपक्रम पर्यटकांना त्यांच्या जीवनाशी निगडीत किल्ले आणि धार्मिक स्थळांचा अविस्मरणीय प्रवास देण्यात आला. सहा दिवसांच्या या प्रवासात पर्यटकांना रायगड, शिवनेरी, प्रतापगड आणि पन्हाळा किल्ल्यांसह निवडक धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी लाभली.
या सहलीत आतापर्यंत पर्यटकांनी रायगड किल्ला, पुणे येथील लाल महाल, कसबा गणपती, शिवसृष्टी, शिवनेरी किल्ला, भीमाशंकर ज्योतिर्लिंग आणि सातारा येथील प्रतापगड किल्ले पाहिले आहेत. तसेच कोल्हापुरात श्री अंबाबाई मंदिर आणि पन्हाळा किल्ल्याला देखील भेट दिली. या ट्रेनमध्ये सातशे जागांचे आरक्षण झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंडित चौगुले यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.